रायगड जिल्ह्यातील अलिबाग मुरुड तालुक्यातील कोळी मत्स्य व्यावसायिकांचे विविध प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार पुरेपूर प्रयत्नशील आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून मुरुड आणि अलिबाग तालुक्यातील कोळी बांधवांना मत्स्य व्यवसायातून रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचे दृष्टीने महत्त्वपूर्ण काम व योगदान देत आहेत. मागणी तसा निधी उपलब्ध करून देण्यात यशस्वी ठरत आहेत. वरसोली चाळमाळा येथील जेट्टी आता सुसज्ज होणार आहे. कित्येक वर्षांपासून या जेट्टीची दुरावस्था झाली होती. वरसोलीतली जेट्टी अलिबागकरांसाठी पर्वणी ठरणार असून मत्स्य व्यवसायाला आता चालना मिळणार आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रयत्नाने येथील जेट्टीसाठी 109 कोटींचा भरीव निधी मंजूर झालाय. खाडीचे खोलीकरण व बंधारा निर्माणाचे काम होणार असल्याने मच्छीमारी व्यवसायात सुलभता येणार आहे. तसेच जलवाहतूक सुखकर होणार आहे. या कामाचे भूमिपूजन आमदार दळवी यांच्या हस्ते तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केनी यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
तरी वरसोली चाळमाळा जेटी हे 109 कोटीचं MMRDच्या MMBच्या माध्यमातून हे टेंडर अलॉटमेंट झालेलं आहे. केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत आणि राज्याच्या मदतीने खऱ्या अर्थाने या कामाला 109 कोटी रुपये निधी उपलब्ध झाला आहे. 2005 साली या ठिकाणी केंद्र सरकारच्या सागरमालाच्या माध्यमातून टेस्टिंग बंधारा, गॅबिन बंधारा या ठिकाणी निर्माण झाला आणि बऱ्याच वर्षाकाळानंतर आम्हा सगळ्यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळाचे सगळे मंत्री, विशेषतः माझे सगळे दोन्ही ग्रामस्थ यांच्या विनंतीला सन्मान देऊन खऱ्या अर्थाने या ठिकाणी माझ्या कोळी बांधवांना मच्छीमारी सुलभता यावी या दृष्टिकोनातून या खाडीचं खोलीकरण, इथे बंधारा अशा पद्धतीचं 109 कोटीचा त्याचा फायदा निश्चित असा आहे. या ठिकाणी जसं आपण सासवण पूर्ण मच्छी त्या ठिकाणी उतरवली जाते, लिलाव केला जातो, त्याच पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण माझ्या तालुका किंवा मुरुड तालुक्याला याचा लाभ व्हावा यासाठी या जेटीची निर्मिती आपण करतो आहे आणि त्याचा फायदा निश्चित माझ्या दोन्ही सगळ्याच कोळीवाड्यांना होणार आहे.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.